प्रथमतः जनमत चॅनल आणि Bnews यांना सप्रेम नमस्कार आणि संपूर्ण सोलापुरातील जनता यांनाही मी ॲडव्होकेट श्रीनिवास कटकुर यांचा सप्रेम नमस्कार. हा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या कळीचा मुद्दा आहे. सोलापूर महानगरपालिका येत्या दोन हजार सव्वीस मध्ये ज्या सार्वत्रिक निवडणूक आहेत, त्या निवडणुकीमध्ये जातीचा विषय, कास्ट विषय आणि सर्व जातींमध्ये हा थोडा एक कळीचा मुद्दा ठरणार आहे. आणि विशेषतः स- ज्यावेळी मागच्या वेळी आदरणीय मराठा बा आंदोलकांनी, बांधवांनी जो आंदोलन केलेलं आहे आणि त्यांना ओबीसी प्रमाणपत्र दिले गेलेले आहेत. बऱ्याचशा प्रमाणात खूप काही म्हणजे ओबीसी प्रमाणपत्र मराठा समाजाला दिलेले आहेत. तो म- दिलेले प्रमाणपत्र, सर्टिफिकेट ते व्हॅलिड आहेत. त्यामुळे त्या ओबीसी सर्टिफिकेटच्या आधारे ओबीसी कॅटेगरीमध्ये जो रिझर्वेशन महापालिका किंवा नगरपंचायत जे काही इतर निवडणूक असेल, त्या कॅटेगरीमधून ओबीसी सर्टिफिकेटमधून मराठा बांधवांना किंवा भगिनींना तो इलेक्शनमध्ये त्या कॅटेगरीमधून त्यांना उभारता येईल कायदेशीर. तिथं काही कायदेशीर अडचण येणार नाही.